नमस्कार मंडळी, आज बनवत आहे आम्ही दीदीसाठी मॅगी. चला आजची रेसिपी मॅगी पाहूया, कशा प्रकारे आपण मॅगी बनवणार आहे ते. करायचं आता मॅगी कुठं आहे आता? इथं आपण मॅगी घेतलेली आहे आणि आता दीदीला मॅगी पाहिजे आहे, म्हणून आपण खायची नसती कच्ची, आधी करूया आणि मग खा. चला इकडं गॅस पेटवलेलं पेटवणार आहे. छोटी कढई तुला पेटवायची आहे, मी पेटवतो थांब. आधी गॅस पेटवूया. पेटला, ओके, गॅस पेटवलेला आहे. आता कढई ठेवूया. कढईमध्ये आपण पहिल्यांदा पाणी घालूया. थांब बाळा. इकडे दीदी आमची मॅगी बारीक करत आहे. करा बारीक. हां, ही बारीक करून घेत आहे बघा दीदी. अशी बारीक पाहिजे. काय काय ग, हां मॅगी खाया पाहिजे म्हणल्यावर कराय नको काम. ओके बस बाळा, बस ते ठेव. हां ठेव ते, ते तर ठेव, इथं ठेव की ताटात ठेव की. तुला येणार नाही, इथं ठेव, मी करतो थांब. हे अशी करायची, हे बघ, हे बघ अशी करायची. तुला येईल वय करायला, तुला करा येईल तिस. अगं माझे मी करतोय बघ, हे बघ, हे बघ. बस पाणी उकळलं, पाणी उकळलं बाळा. बस ठेवा, असेच ठेवा. उकळी आलेली आहे बारीक. त्यात आता सौदा टाकूया. सौदा, तो मॅगीचा सौदा, हो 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 सौदा टाकून घेतलेला आहे आधी, कारण दीदीला कांदा वगैरे काय नको, त्यामुळं आपण डायरेक्ट पाण्यामध्येच तिला सज शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. हां, आता उकळी आलेली आहे. नको तू नको बाई, तू लांब बस, भाजल. थांब थांब, हां लांब लांब न टाकायचं. हां थांब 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 थांब, टाक जरा जरा टाक. दीदी आता आमची मॅगी टाकत आहे त्यामध्ये. शिजता शिजता थांब, शिजतात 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 शिजतात. ओके ओके, दीदीनेच टाकले. ओके, हां दीदीने मॅगी टाकलेली आहे. हां हे बघा, अशा प्रकारे आपण मॅगी टाकलेली आहे. आता तिला उकळू देऊया मग व्यवस्थित.
का काय?
मॅगी आपली तयार. कनी बाळा, खायासाठी आमची मॅगी तयार.
विचारेल ना बाबू, तू काय खेळतस? विदू इकडे, विदू, ए विदू.
मंडळी, अशा प्रकारे आपली मॅगी तयार झालेली आहे. चला या खायला, कोणाकोणाला पाहिजे त्यांनी लवकर या. दिदू घ्या आता खायला. हो, मॅगी कशी झाली? आमची दीदी आता मॅगी खायला लागली. शिस्तात भाजल. हम्म इकडं अन्वित पण खायला लागला आहे. कशी झाली? छान.
आणि
हां, एका कडन शिस्तात शिस्तात. हां, फुकून फुकून खायत. ओके, फुकून फुकून खा. हां, कशी झाली इकडे सांग बघू, इकडे बघून. छान झाली. असं करायचं, नाईस. चला कोण.